हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? माझं तर काय नाही झालं, करते मी जेवण करायचंय मला जेवण. आवे गेला कामाला. तर चला, तर भाऊ बहिणींनो कसं आहे माहिती आहे काय, मी तर राहिली, मी तसं राहणार आहे. तर त्यासाठी जरा थोडीशी आंघोळीची ह्याची सोय केली. आईनं बाथरूम बांधलं होतं बरं का, न्हाणी न्हाणी म्हणायची न्हाणी. तर तुम्हाला सांगते ते काय झालं या मातीची होती, पाऊस मध्ये भरपूर झाला ना, त्यामुळं सगळी माती अशी धुवून गेलेली आहे. त्यामुळं थोडीशी कच आणली, सिमेंट आणलं आणि ती न्हाणी करून घेतलेली आहे. त्याचं बी निम अर्धच काम राहिलं आहे, कारण की निम सामान राहिलं आहे आणायचं. आता कसं आहे भाऊ बहिणीनं, जसं पैसे असतील ना पैशाच्या ॲडजस्टवर सामान आणायचं आणि वरवर करून घ्यायचं. पालकाची भाजी या खायला तुम्ही पण. दोडकंच खाऊ वाटलं होतं मला, तसं दोडक्याच्या बोब्या. मायरीला हाक मारली पण मायरी गेली खेळाय. हा बघ कुठवर काम आलं ते दाखवते तुम्हाला मी परत. आता जेवती या. आता मी तर राहिली भाऊ बहिणींना, मला काय टेन्शन नाही, पण आल्या गेल्याला भरपूर टेन्शन आहे. मी एवढं टेन्शन केलं ना, पण दुसरेच लोक माझ्या टेन्शन घेते ते. घरच्यांना बी येते टेन्शन, बाहेरच्यांना बी येते. काय करायचं? मी ठरवलं आहे एवढं जीवन आहे ना सुखाने जगायचं. माझं तर काय खरं दिसत नाही, किती दिवस जगेन नाही किती दिवस, कारण की पाचशे पन्नास आजारच होऊन बसलं ते मला. गोळ्या जेवण झालंय गोळ्या, आणि त्या गोळ्या नुसतं तब्येत व्हायला लागली बाबा. गोळी खाली तरच बरं वाटतं, नाही त्रास व्हायला चालू होतो.
दवाखान्यात दवाखान्याला तर काय थोडा पैसा लागतो या बोल बघ. दोन चार दिवस जरा हेच कामाला राडा चालला होता. व्हिडिओ काय टाकला नाही तर चटणी करायला मिरची आणली या, दिवाळीत आणली होती मिरची, ठेवून ठेवून खराब होईल म्हणलं मसाला घ्यावा भाजून, आजच्या दिवस होऊन द्यायचं तिला. एकदम मस्त झाली भाजी. कढाई घेऊन बसले मी खायला. बरं थोडं कुठं भांडे भरवता.
आता आले तर थंडीचे दिवस, पण काय दोन तीन दिवस काय एवढं गार नाही बरं का लागलं. आबाळ येतंय आबाळ, पण आबाळ आलं की अंगले दुखतंय. कुठं इंजेक्शन दिलेलं आहे. लाडक्या बहिणीचं पैसे आलं का तुम्हाला? नाही बहिणींना आम्हाला नाही अजून. केवायसी करा म्हणते ते, केवायसी आता केली केवायसी, बघू काय होतं काय नाही.
चला मग कसं काय आपला आजचा बेत नक्कीच सांगा, तुमचा काय बेत आहे ते पण सांगा.